मग मराठी शाळा खाजगी चालू कराव्यात. जसं बेळगावात काही मराठी शाळा आहेत ज्या खाजगी संस्थांमार्फत चालवल्या जातात, इंग्लिश मीडियम सारख्याच. आमच्यासमोर आता ही तीच परिस्थिती आहे. त्या इंग्रजी माध्यमांमध्ये शिकणाऱ्या मुलांमुळे मुलांना मराठी वाचताच येत नाही हो. त्यामुळं ते सगळे लोक एकतर इंग्लिश वेब वेबसाईट्स आणि वर्तमानपत्र तर त्यांनी हातातच घ्यायचं बंद केलं आहे. वर्तमानपत्र ते हातात घेत नाहीत, ते वेबसाईटला फॉलो करून ठेवलेलं आहे त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सना. इंस्टाग्रामवरती त्यांना बातमी मिळते, फेसबुकवरती त्यांना बातमी मिळते आणि त्यामुळं जे राबून वर्तमानपत्रांची पत्रकारिता होते ती तर आता कालांतरानं संपत संपत चाललेली आहे. आणि वर्तमानपत्रांनी कालच्या दिवसभराच्या शिळ्या बातम्या द्यायचं काम सातत्यानं चालू ठेवल्यामुळं त्यांच्याकडे जो मुळा मुळात जुना वाचक वर्ग होता तोही आता टिकून राहत नाही आहे. आणि ही सारी पत्रकारितेसमोरची आव्हानं आहेत. पत्रकार हा समाजासाठी झटत असतोय, झटत होता, कालपर्यंत तरी होता, आजपर्यंतही झटतोय. आज हे साहित्य संमेलन घडण्याच्या दृष्टिकोनातनं पत्रकाराची सुद्धा भूमिका मोठी आहे. काही पत्रकारांनी या संदर्भातल्या बातम्या लिहिल्या, लोकांना जागृती केली, लोकांमध्ये या साहित्य संमेलनाला उपस्थित राहण्यासाठीचं आवाहन केलं आणि लोक इथं आले. पुढील काळामध्ये असं आवाहन करणारी माध्यमं ज्या वेळेला बदलायला लागतील आणि नव्यानं तयार होणारी माध्यमं त्यांची नाळ ही अशा साहित्य संमेलनांशी, अशा कार्यक्रमांशी, अशा लोकांनी एकत्र येण्याशी जेव्हा राहणार नाही त्यावेळेला जर असं होईल की साहित्य संमेलन भरवणार आहेत का, तर एक लाखाचं पॅकेज देत असेल तर त्याची बातमी घाला, नसेल तर त्याची बातमीच घालू नका. अशा पद्धतीची पत्रकारिता यायला लागली.